कोणाकडून? दुर्योधनाकडून. पांडवांकडून कोण? हे पाच भाऊ आणि तो द्वारक्यातला चोरी करणारा. याच्या पलीकडे कोण होतो यांच्याकडे? विजय कोणाचा झाला हो? काय कारण होतं? युना बिना युद्धेन केशवा, जेव्हा दुर्योधनानं स्पष्ट सांगितलं, लय कृष्णा, हस्तिनापूर, निम्म राज्य, इंद्रप्रस्थ, पाच गाव, अरे म्हणलं सोड, सोयीच्या टोकावर मावेल एवढी जमीन पांडवांना भेटणार नाही, जाय तुझ्याकडून जे होते करून घे. देवानं पुन्हा सांगितलं धृतराष्ट्राला, भीष्माचार्य सांगितलं, भीष्माचार्य गंगापुत्र समझाइए आप इस नादान को, ये भगवान शंकर के भक्त गांधारी को उसकी कोख सुनी करने के लिए तुला हुआ है, याला समजवा, हा येणाऱ्या खूप मोठ्या परिणामकारक युद्धाला सामोरा जातोय. नाही ऐकलं त्याने, शिष्टाई फिसकटली, वाटाघाटी झाल्या, दोन गट पडले, कोणी कोणाकडून जायचं ज्याची त्याची मुभा होती, उभे दोन गट पडले डायरेक्ट. आणि मग ठरलं, शकुनीने सांगितलं, हे बघ दुर्योधन, आपल्याकडून जवळजवळ सगळे आलेले आहेत, आपली बाजू भक्कम आहे, न्यायालयात बी आपली बाजू भक्कम राहील, टेन्शन नको घेऊ, <laughs> कन्वर्ट नका करू, मी फक्त महाभारताबद्दल बोलतोय, आपली बाजू भक्कम आहे. बरं, सगळं व्यवस्थित आहे, फक्त द्वारकेचं यादवांची यादवी सेना आपल्याकडून आली की आपण शंभर टक्के दोन हजार चोवीस जिंकतो. दुर्योधन म्हणले, मामा ते टेन्शन नका घेऊ तुम्ही, यादवांचं सैन्य आपल्यालाच भेटेल. म्हणलं तुला एवढा कॉन्फिडन्स कस काय रे? मामा कृष्णाचं आणि माझं लई जवळचं नातं आहे हो. कृष्णाचं आणि दुर्योधनाचं काय नातं होतं? लई क्लोज नातं होतं, जवळचं, लई जवळचे दोघं दुर्योधन आणि कृष्ण. कोण होते? तू तुम्ही म्हणा तू आला कशाला मग? पहिल्यांदा म्हणे एक आई आहे बाप नाही, बाप आहे ना आई नाही, हा तू आला कशाला दूधपुडी खायला? ऐका, भगवान कृष्ण आणि दुर्योधन सख्खे व्याही होते, व्याही सख्खे. दुर्योधनाची पोरगी लक्ष्मणा नावाची याच्या पोराला सांब नावाच्या पोराला दिलेली होती. दिलेली होती म्हणजे त्याने पळून आणली होती. शेवटी पोरगा बापाच्याच वळणावर गेलो, बापाने रुक्मिणी पळवली, त्याच्या पोऱ्यानं ती लक्ष्मणा पळवली. आमच्याकडे म्हण आहे खानतशी माती, बापाच्याच वळणावर गेलं ना ते. जे पळवा पळवी सुरू झाली महाराज, अजून बी चालूच आहे. विठ्ठल.
नवसानं झालं होतं ते साम नावाचं पोरग. जामून तिला मुलबाळ नव्हती ना, महादेवाची उपासना केली. महादेवाच्या नवसान झालं म्हणून त्याचं नाव साम ठेवलं होतं. आणि नवसान झालेलं विचित्रच असतं महाराज, नवसानं झालेलं विचित्रच असतं. तुमच्यापैकी कोणी असेल तर तो विषय सोडून द्या, आपण फक्त महाभारतापुरता विचार करू. दुर्योधन गेला द्वारकेला, देव झोपले होते, ते रगेल होतं, ते उशाला जाऊन बसलं. अर्जुन पायाजवळ बसला. उठल्याबरोबर देवाने अर्जुनाला पाहिलं, म्हणले अर्जुना, दुर्योधन म्हणले अय देवा, तोंड पाहून कामं नाही करायची, तुला पहिल्यापासून सवय ती, मी आधी आलोय. अरे म्हणले तू मला दिसला नाही. नाही म्हणले असे तोंड पाहिजे कामं करायचीच नाही देवा. म्हणजे काय म्हणले, बघ लढाई ठरली आहे, तू आला होता, फिसकटलं सगळं, लढाई होणार म्हणजे होणार, मी तुझी मदत मागायला आलो. देवाने सांगितलं दुर्योधना एकदम शॉर्टकट सांगतो तुला, एकीकडे मी एकटा आहे, एकीकडे माझं सैन्य आहे, यादवी सैन्य एकीकडे, एकटीकडे मी आहे, आणि मी असा आहे, मी लढाईत भाग घेईल, हाती शस्त्र धरणार नाही. दुर्योधन मनातल्या मनात म्हणला, मग तू तर चहा नाश्त्यालाही परवडणार नाही, मग तू का गप्पा मारायला तो तिकडे, तू येऊच नको, तुझं सैन्य दे, जा घेऊन. गेला घेऊन. देवानं अर्जुनाला चिमटा काढला. देव म्हणले अर्जुना, हार तेरी निश्चित है, तू रहेगा उदास, हार तेरी निश्चित है, तू रहेगा उदास, माखन ले गया दुर्योधन, तेरे पास बचे छाछ. अरे म्हणले लोणी तो घेऊन गेला, तुझ्याकडे आता फक्त ताक पडलंय, टाक कोथिंबीर हिरवी मिरची पी आता तेच. दुर्योधन गेल्यानंतर देवानं असा चिमटा काढला. अर्जुन देवाला उत्तर देतोय, अर्जुन देवाला सांगतो, देवा जीत मेरी निश्चित है, मैं न रहूंगा उदास, जीत मेरी निश्चित है, मैं न रहूंगा उदास, माखन ले गया दुर्योधन तो क्या हुआ, माखन चोर तो है मेरे पास. हिंदीतले गाणं आहे बघा, तुम्हाला आवडतं का? एक तू ना मिले सारी दुनिया मिले तो क्या, एक धरिला चित्ती आम्ही रखमाई.
देव
क्या बात.
देव उभा मागे पुढे.
वा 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 वा, देव उभा मागे पुढे. मायबापा हो, भगवान श्रीकृष्ण परमात्मा पांडवांकडून होते, हाती शस्त्र धरलं नाही, पण विजय कोणाचा झाला? ऐका यस्त्र औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य ही साई गुणवर्य. म्हणून गुणगायनावडी हेची माझी सर्व जोडी. जोडी म्हणजे लाभ, फायदा, बेनिफिट. माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा लाभ कोणता आहे? गुणगायनावडी हेची माझी सर्व जोडी. मागता आलं पाहिजे माणसाला. रामायणामध्ये एक प्रसंग आहे बघा. भगवान आले, केवटाच्या नौकेत बसून गेले, केवटानं परतीलावरती उतरवलं. केवटानं आग्रह धरला होता की देवा, इस गरीब की झोपडे को आपके पैर लगा देना. देवाने सांगितलं, केवट सध्या मी वनवासी आहे, चौदा वर्षानंतर जेव्हा परत येईल तेव्हा नक्की तुझ्या घरी येईल. रावण मारल्या गेला. विभीषण भगवंताच्या जवळ आलेत. भगवान अवधपुरी छोड़कर चौदह साल बीत गए, ये सोने की लंका आपकी, मैं आपके चरणों का दास है, जिंदगी भर आपके चरणों की बंदगी करता रहूंगा. तेव्हा भगवंतानं सांगितलं, विभीषण सोने की लंका मिले न मिले, अवधपुरी की धूल मिले, सोने में है काटे चुभते, मिट्टी में है फूल खिले, ने परत मजसी मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. या न्यायानं भगवान निघालेत, विभीषणाला साम्राज्य देऊन टाकलं. पण देव विसरत नाही बघा, देव कसंच विसरत नाही. केवटाच्या झोपडीवरतून पुष्पक विमान जाताना देवाने ते विमान खाली उतरवलं. जेव्हा केवटाच्या जवळ गेलेत, केवटाच्या डोळ्याला पट्टी आहे, एका हातात काठी आहे आणि एक हात बायकोच्या खांद्यावरती ठेवलेला आहे. चाचपडत केवट चालतोय. बायको सांगते की राजा राम आए हैं, लखन भैया आए हैं, मैया सीता आई है. केवटाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत आहे, पट्टी बांधलेली डोळ्यातून अश्रू टपकत आहे. भगवान केवटाच्या जवळ गेले आणि केवटाला विचारलं की केवट, डोळ्यांना काही त्रास आहे, यातना आहेत, दुःख झालेलं आहे, दुखापत झालेली आहे? नाही देवा. मग का रडतोय? केवटाने सांगितलं, देवा चौदह साल पहले जिन आंखों ने भगवान को देखा था, जिन आंखों ने भगवान को देखा, उन आंखों ने दोबारा संसार देखने की इच्छा नहीं हुई. चौदा वर्षा अगोदर ज्या डोळ्यानं तुला पाहिलं होतं, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे जो मी तुझ पाहे. देवा चौदा वर्षा अगोदर तुला मागणी मागितली होती, जेव्हा नौकेत बसला होता, परतीरावर जायचो, नाव पलटावायचो, परत फिरवायचो, त्यावेळेस तुला विचारलं होतं की अरे केवट एवढ्या चक्रा का मारायला लावतो? त्यावेळी देवा एकच माझी तुझ्याकडे मागणी होती, आता दृष्टी पुढे ऐसाची तूर आहे, जो मी तुझ पाहे लाचावले मन लागलीसे, आता ते जीवे न सोडी ऐसे झाले. एवढी तुझ्याकडे मागणी होती, चौदा वर्षानंतर तू माझी आठवण ठेवली, हे माझ्यासाठी खूप मोठी उपलब्धी आहे. आणि तिथून भगवान अयोध्येला गेलेत. कौशल्या दशरथ के नंद, राम सिया का हो अभिनंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. भगवान अयोध्येला गेले. वनवासी रामाले नगराला, चला जाऊ सखे ग पाहण्याला. अयोध्येला आल्यानंतर देवाने सगळ्यांना सगळं दिलं, फक्त एकाला दिलं नाही. कोणाला? सगळ्यांना दिलं. कोणाला सोन्याची लंका दिली, कोणाला किष्किंधा दिली, कोणाला जम्बूदीप, लक्षद्वीप, शाल्मद्वीप, कृष्णद्वीप, क्रौंचद्वीप, पुष्करद्वीप, सगळ्यांना वाटण्या केल्या, पण दिलं नाही फक्त मारुतीला. का दिलं नाही? देव सांगता स्वतः, काय द्यावे त्याशी व्हावे उत्तराई, ठेवी तो हा पायी जीव. सीतामाईनं टेस्ट लावून पाहण्याचा प्रयत्न केला मारुती रायाला.